सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
स्थानिक भाजप कार्यालयात भारतीय जनसंघाचे संस्थापक, काश्मीरसाठी सर्वोच्च बलिदान देणारे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला व विनम्र भावे अभिवादन केले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, ज्ञानदेव मानकर, खामगाव विधानसभा प्रमुख संजय शिंगारे, विधानसभा विस्तारक डॉक्टर एकनाथ पाटील, तालुका अध्यक्ष विलास काळे, डॉक्टर गोपाल गव्हाळे, पुंडलिक बोबटकर, युवा मोर्चा विधानसभा संयोजक पवन गरड, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष राज टिकार, पंचायत राज पश्चिम विदर्भ संयोजिका सौ रत्नाताई डिक्कर, बेटी बचाव जिल्हा संयोजिका सौ जान्हवीताई कुलकर्णी, भाजपा महिला आघाडी शहराध्यक्षा शिवानीताई कुलकर्णी, खामगाव अर्बन बँक संचालिका सौ मनीषा माटे, विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष प्रतीक मुंडे, वैभव डावरे, वसंता वानखडे, सौ भक्तिवाणी, शिवा आनंदे, रामेश्वर चतकार, ओम इंगळे, राजेश पाटील, गौरव ठाकरे आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी डॉक्टर एकनाथ पाटील यांनी डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.